त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग, त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग, तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान. अशा जागतिक कीर्तीच्या 29 वर्षे या हिंदुस्थानावर प्रजाहितदक्ष राज्य करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता पूण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त 31 मे 2024 रोजी सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 31 मे 2024 रोजी माता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्मदिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो की ज्या मातेने समाजासाठी देशासाठी आपल्या जीवनाचा विचार न करता आपले प्राण पणाला लावून देशहितासाठी समाजहितासाठी पूर्ण आयुष्य घालवले, अशा राजमातांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने देशभर साजरी करतो. आणि अशाच पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर ज्यांना इतक्या पदव्या मिळाल्या आहे, तर त्यांचा जीवनचरित्र, राज्यकारभार याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. आज आपल्या छोट्याशा प्रपंचात जीवनात आपण इतके व्यस्त असतो की थोडे बहुत काम, थोडे बहुत पैसे कमावण्यामध्ये आपले 24 घंटे कधी निघून जातात आपल्याला कळत सुद्धा नाही. तर ह्या राजमातेने एवढा मोठा परिवार कसा सांभाळला असेल, कसं असेल त्यांचं जीवनचरित्र थोडक्यात जाणून घेऊया. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये असंख्य गावात शहरात राजमाता राष्ट्रमाता यांची जयंती मोठ्या उत्साहात प्रेमाने साजरी करतात, पण त्यांचं जीवनचरित्र, त्यांचं अनुकरण थोडं जरी आपण आपल्या जीवनामध्ये विचार जर वापरले त्यांचे, तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये मोठा बदल होईल. तर असो, राजमाता राष्ट्रमाता पूण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा जन्म आपल्या महाराष्ट्रातील पुण्यभूमीमध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये, म्हणजे थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यात चोंडी या गावी झाला. कधी झाला तर 31 मे 1725 रोजी. ज्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला असे त्यांचे वडील हे एक धनगर समाजाचे मेंढपाळ आणि गावचे पाटील सुद्धा.
तर त्यांचा राज्यकारभार, राज्य कालावधीची वेळ होती 1766 ते 1795, म्हणजे तब्बल 29 वर्ष. आज आपल्याकडे आता राजकारण आत्ताच नुकतंच आपण बघितलं तर एक पंचवार्षिक साधं सरपंच बनायचं असेल तर केवढा मोठा खर्च, केवढा मोठा त्याग करावा लागतो. प्रचार प्रसार, जनमत, म्हणजे बऱ्याच गोष्टी. तर कसं राज्य करू दिलं असेल राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवींना 29 वर्ष. एक तत्वज्ञानी महाराणी म्हणून ओळख त्यांची आज जगभर आहे. माळव्याचा राज्यकारभार 29 वर्ष स्वतःच्या कणखर मनगटाची ताकदीवरती त्यांनी राखून ठेवला. नर्मदा तीरी वसलेलं इंदूरच्या दक्षिणेस असलेलं महेश्वर येथे माळव्याची राजधानी माता अहिल्यादेवींनी स्थापन केली नर्मदा तीरी. मल्हाररावांचा म्हणजेच अहिल्यादेवींचे सासरे मल्हारराव होळकर, जे मराठा साम्राज्याचे सेनापती म्हणा किंवा एका हिश्श्याचे जे राज्यकारभार छोटेखानी बघत असायचे माळव्याचा, आणि त्या माळव्याला एक देश लेवलवरती किंवा जगात नाव करणारं राज्य अहिल्या मातेने बनवलं. आणि ह्याच मल्हारराव होळकरांची सून म्हणून मल्हाररावांनी अहिल्यादेवींचा विवाह त्यांचे सुपुत्र खंडेराव होळकर यांच्यासोबत केला. मल्हाररावांनाच पिता अहिल्यादेवींनी मानलं, गुरु मानलं. आणि मल्हाररावांच्या प्रशासकीय कामांमध्ये कशा पद्धतीने सहभाग करता येईल, मग ती युद्धनीती असेल, राजनीती असेल, शिक्षण असेल, प्रशासकीय कामं असतील, या सर्व गोष्टी अहिल्यादेवींनी लग्न झाल्यानंतर शिकून घेतल्या, सर्व कलाकुसरी अवगत केल्या. फुकट नाही अहिल्यादेवी महाराणी झाल्या. एक साध्या सरळ सिंपल कुटुंबातील व्यक्ती ती महाराणीपर्यंतचा प्रवास असाच नाही झाला. त्यांनी आपल्या जीवनातील बराचसा काळ शिकण्यामध्ये घालवला. प्रत्येक गोष्ट त्यांनी शिकून घेतली. मग राज्यकारभाराची सूत्रे असतील, दरबार असेल, युद्धनीती असेल, शस्त्रकला असेल, अशी कुठलीच गोष्ट नाही की जी राजमातेने शिकली नाही किंवा तिचं अनुकरण जीवनामध्ये केलं नाही.
तर पुण्यश्लोक राजमाता, धर्मरक्षक, मातोश्री, राष्ट्रमाता, महाराणी अशा असंख्य पदव्या लाभलेली एकमेव राणी की ज्यांना एवढ्या पदव्या लागलेल्या आहेत. 31 मे 1725 रोजी चोंडी गावी जामखेड तालुक्यात अहिल्यादेवींचा जन्म झाला. मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी. वडील मेंढपाळ होतेच, त्यातच गावचे पाटील, म्हणजे पाटील घराणं म्हणून साधं सिंपल छोटे घराणं. आणि त्यांचा विवाह मल्हार पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी मल्हाररावांनी करून दिला. पण पती सुखही त्यांच्या जीवनात जास्त काळ लाभलं नाही. खंडेराव होळकर हे कुंभेरची लढाई लढत असताना त्यांचेच मेवणे राजगादीच्या लालसेपोटी मल्हारराव कुठली कशा पद्धतीने युद्धनीती आखताय, अहिल्यादेवी कशा पद्धतीने युद्धनीती आखताय, गुप्त डावपेच काय चाललेले आहे आणि उद्या खंडेराव होळकर कशा पद्धतीनं युद्ध लढणार आहे याची बारीक सारीक खबर मल्हाररावांची जावई यांनी परकीयांना दिली. आणि कुंभेरच्या लढाईमध्ये नकळत तोफेचा गोळा लावून खंडेराव होळकरांचा म्हणजेच अहिल्यादेवींच्या पतींचं निधन झालं. अहिल्यादेवी यापुढे आता सती जाणार, मग ह्या राज्याचं काय होणार? जेवढा कारभार खंडेराव होळकर माळव्याचा कारभार बघायचे तेवढाच कारभार, तेवढंच काम अहिल्यादेवी सुद्धा करायच्या. आणि या सगळ्यामध्ये सुभेदार मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवीला पारंगत केलेलं होतं. मल्हाररावांना प्रश्नचिन्ह निर्माण झालं, पुत्र तर गेलाय, आता करायचं काय, या राज्याचे काय होईल? अति कष्टाने, मेहनतीने आणि असंख्य युद्ध जिंकून, युद्ध करून आज एवढा मोठा माळव्याचा कारभार उभा केला. आता ह्या राज्यकारभार सांभाळायचा तर कोणी? इकडं खंडेरावांचं प्रेत राजवाड्यामध्ये आलं, अंत्यविधीची तयारी चालली आणि अहिल्यादेवींनी सती जाण्याची तयारी केली. मग आता खरोखरच अहिल्यादेवींना सती जाऊ द्यायचं का?
तर रीतिरिवाजाप्रमाणे अहिल्यादेवी ही सती निघाल्या, पण मल्हारराव होळकर पुत्रशोकात इतके डुबून गेले होते की त्यांना कुठलंही भान नव्हतं. पण जनतेचा आक्रोश, जनता आणि राजवाड्यातील प्रतिष्ठित मंडळी यांनी विचार केला आणि मल्हाररावांना सुचवलं की अहिल्यादेवी कोणाचंही ऐकत नाही, अहिल्यादेवी सती जात आहे. मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवींना शपथ घातली, खंडेरावाच्या अगोदर माझ्या चितेला तुला अग्नी द्यावा लागेल आणि मग तुला सती जावं लागेल. शेवटी अहिल्यादेवींचा नाविलाज झाला आणि सती प्रथा बंद पडण्यासाठी ही पहिली सुरुवात अहिल्यादेवींपासून झाली. नाही तर अगोदर कुठल्याही स्त्रीचा पती वारल्यानंतर मग ती वय वर्ष किती असू, 15 असो, 20 असो, 25 असो, पण त्या महिलेला पतीच्या चितेवरती सती हे जावाच लागत असे. शेवटी नाविलाज झाला अहिल्यादेवींचा आणि जनतेचा विचार करून, मल्हाररावांचा विचार करून, पूर्ण माळव्याचा विचार करून अहिल्यादेवींनी सती जाण्यासाठी थांबले आणि अंगावरती सफेद साडी, कुठलाही दागदागिना न घालता फक्त मी एक दासी म्हणून राज्यकारभार बघणार आहेत आणि माळव्यासाठी माझं उरलेलं जीवन मी समर्पित करणार आहे, अशा काही गोष्टी ठरवून अहिल्यादेवींनी मल्हाररावांच्या खांद्याला खांदा लावून माळव्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं. आणि हे करत असताना खंडेरावांच्या मृत्यू अगोदर अहिल्यादेवींना एक मुलगा मालेराव आणि एक मुलगी मुक्ताबाई असे छोटे छोटे दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी होते. तर शेवटी नातवाला म्हणजेच अहिल्यादेवींचे पुत्र लहान असतानाही गादीवरती बसवून त्याच नावाने अहिल्यादेवींनी पुढं कारभार चालू ठेवला. तर माळवा हा प्रख्यात आणि प्रसिद्धी देशामध्ये कानाकोपऱ्यात गुंजत होती. न्यायव्यवस्था असेल, धर्मव्यवस्था असेल, कुठली व्यवस्था असेल तर तिथं नाव फक्त माळव्याचंच घेतलं जायचं. असाच एक प्रसंग न्यायव्यवस्थेबाबत मी तुम्हाला सांगत आहे.
अहिल्यादेवी पुत्र मालेराव 10, 12, 15 वर्षाचे असतील. टांगे पळवणे, शस्त्रकला, कुस्ती या सगळ्या गोष्टी त्यांना पारंगत करण्याचं काम, शिक्षण देण्याचं काम चालू असताना थोडे हट्टी आणि क्रूरी स्वभावाचे होते. एक दिवस घोडागाडी पळवत असताना एका गाईचे वासरू त्या घोडागाडीखाली म्हणजे टांग्याखाली आले आणि गतप्राण झाले. पण माळव्यामध्ये दरबारामध्ये अशी व्यवस्था होती की दरबाराच्या मेन गेटला एक भला मोठी घंटा टांगलेली असायची आणि ज्याला न्याय पाहिजे, ज्याचं दुःख समस्या दरबारात मांडायच्या असेल त्यानं येऊन घंट्याची दोरी ओढवायची, घंटा वाजवायचा. त्यानंतर घंटेचा नाद ऐकून त्या व्यक्तीला दरबारात अहिल्यादेवींना भेटण्यासाठी, त्यांचे अडीअडचणी, समस्या, प्रॉब्लेम जाणून घेण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी दरबारात बोलवलं जायचं. तर असंच ह्या गाईचं वासरू मालेरावच्या टांगेखाली मेल्यानंतर आता गाईने न्याय कोणाकडं मागायचा? पण देवाची करणी नारळात पाणी. तर त्या गाईलाही सुचलं आणि गाय दरबाराच्या दरवाज्यात जाऊन जी घंटा बांधलेली होती, घंटेची दोरी आपल्या तोंडात धरून घंटानाद करू लागली. आणि ह्या घंटेचा नाद एवढा घुमला माळव्याच्या परिसरामध्ये, तर तो आवाज स्वतः अहिल्यादेवींनी ऐकला आणि सैनिकाला आदेश दिला की कोण एवढ्या दुःखात आहे, आक्रोश करत आहे की एवढ्या आक्रोशाने इतक्या वेळेपासून घंटानाद होतोय. दरबारात लगेच सूचना घेऊन सैनिक हजर झाला की मातोश्री, एक गाय दरबारात आलेली आहे आणि त्या गायीचं काहीतरी दुःख आहे. अहिल्यादेवीने सर्व प्रसंगाची पाहणी केली, जाणून घेतलं घटना काय घडलेली आहे, प्रसंग काय घडलेला आहे. तर अहिल्यादेवींच्या लक्षात आले की आपले पुत्र राजकुमार यांच्या हातून गायीच्या वासराची हत्या झालेली आहे. मालेरावला दरबारात बोलावण्यात आलं. पूर्ण चौकशी अंती अहिल्यादेवींनी पुत्र मोह समोर न ठेवता डायरेक्ट आदेश दिला मृत्यूदंडाचा. जसं भरधाव घोड्याच्या टांग्याने या गायीच्या लेकराचा अंत झाला आहे, अशाच पद्धतीचा दंड तुला झाला पाहिजे आणि आदेश दिला. आणि सैनिकांना सांगितलं की घोडा टांगा सज्ज करा, मी स्वतः घोडा आणि टांगा चालवणार. आणि मालेरावला रस्त्यावरती उभं केलं आणि घोड्याच्या भरधाव टांग्याखाली मालेरावला मृत्यूदंडाची शिक्षा द्यायची.
शेवटी भगवंताची लीला, मालेरावला मृत्यूदंडासाठी उभं करण्यात आलं, भरधाव टांगेची व्यवस्था करण्यात आली आणि टांगा सोडण्यात आला. स्वतः अहिल्यादेवींनी ही शिक्षाही सुनावली आणि शिक्षा देण्याचं ठरवलं आणि टांगा चालवण्यासाठी स्वतः अहिल्यादेवी हजर झाल्या. टांग्याची घोडदौड सुरू झाली, पण शेवटी भगवंताची करणी, त्या गाईलाच दया आली आणि मालेराव आणि टांग्याच्या मध्ये थोडासा अंतर असताना ती गाय अक्षरशः मधी आली आणि मालेरावलाच टांग्यापासून वाचवलं. अशी आख्यायिका अहिल्यादेवींच्या पुस्तकामध्ये आलेली आहे. म्हणजे न्याय व्यवस्थेसाठी एवढं प्रसिद्ध आहे असो. आणि अजून महत्त्वाची गोष्ट सांगायची जर म्हटली तर देशातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये अहिल्यादेवींच्या कार्याची दखल घेतलेली आहे. इंग्रजी एक लेखक सांगतात, लॉरेन्स असं त्यांचं नाव आहे. तर एलिझाबेथ इंग्लंडची राणी, डेन्मार्कची राणी मार्गारेट यांचा एकत्रित उल्लेख कशा पद्धतीने केला? Catherine the Great Elizabeth Margaret अशी उपाधी अहिल्यादेवींना दिली. कॅथरीन ही राणी कुठली होती? तर ही राणी होती रशियाची. अशा तीन राण्या, इंग्लंडची राणी, रशियाची राणी आणि डेन्मार्कची राणी, या तिन्हीचा एकत्रित उल्लेख
मैंने कई बार ढूंढ बोला था वहाँ
Elizabeth Great, Catherine the Great, Catherine the Great Elizabeth Margaret अशी उपाधी दिली.
अल्लाह
म्हणजे ह्या तिन्ही राण्या एका जागी आणि अहिल्यादेवी एका जागी अशी पद्धतीचं कार्य त्यांनी केलंय. तर कार्य काय काय केलंय थोडक्यात बघू आपण. म्हणजे जनतेसाठी काय केलंय तर पहिली न्याय प्रक्रिया, न्यायदानासाठी माळवा राज्य प्रसिद्ध होतं.
ये बोल रहा था यासीन नहीं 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 नहीं, नहीं बोलता मैं
दरबारामध्ये कोणी येऊ द्या, त्या व्यक्तीला न्याय मिळणार म्हणजे मिळणारच,
नहीं, वो नहीं बोल रहा, कमीशन का मैं बोलता यासीन
बरोबर. पण विकास कामं जर बघितले, अनेक मंदिरे मस्जिदी अहिल्यादेवींच्या काळामध्ये झाले, पानवटे झाले, नदीवरती घाट बांधण्यात आले, रोजगार निर्मितीसाठी छोटे छोटे उद्योगधंदे निर्माण करण्यात आले, उद्योगासाठी छोट्या छोट्या सबसिडी देण्यात आल्या, शस्त्रास्त्राचा कारखाना अहिल्यादेवींनी सुरुवात केला, औद्योगिक वसाहती निर्माण केल्या, वस्त्र उद्योगाला भरभराटी अहिल्यादेवींच्या काळात आली इंदोरला. असे असंख्य उद्योग, व्यवसाय, शेतीसाठी पाणी, धरणे, तलाव हे अहिल्यादेवींच्या काळामध्ये झालेल्या आजही अशा गोष्टी आहेत की ठिकठिकाणी आपल्याला बघायला. असे असंख्य कामे त्यावेळेस माळवा राज्यातच नव्हे तर पूर्ण देशभर झाले.
जनतेची समस्या पहिली, नंतर राज्यकारभार. आणि अजून महत्वाची एक गोष्ट, 7-12 आज आपल्या शेतीच्या उतार्याला जे नाव आहे 7-12, ही सुरुवात अहिल्यादेवींच्या काळात झालेली आहे मित्रांनो. कशी झाली याची थोडक्यात आख्यायिका मी तुम्हाला सांगतोय. तर जर माझं क्षेत्र इथून आहे, समोरच्याच इथून आहे, तर अशा बांधावरती फळझाडे लावायची. किती झाडे लावायची? 7 आणि 12 म्हणजेच 19 झाडे लावायची. हे झाडे कोण देणार? हे राजदरबार माळव्याचा राज्य हे शेतकऱ्याला ही झाडे देणार आणि त्या झाडाचं जतन त्या शेतकऱ्याने करायचं आणि त्या झाडांपासून जे उत्पन्न मिळेल, 7 झाडांचं उत्पन्न हे राज्याला द्यायचं आणि 12 झाडांचं उत्पन्न हे शेतकऱ्याने घ्यायचं. अशा पद्धतीने ही प्रथा 7-12ची चालू केली आणि बांधावरती ही झाडांची लागवड केली. हद्द पुन्हा निश्चित झाल्या. पुढं काही काळानंतर त्याच्यात फेरबदल झाले, कागदी उतारे आले. पण कागदी उतार्याला जे आज 7-12चं नाव आहे याची सुरुवात मित्रांनो अहिल्यादेवींच्या काळामध्ये झालेली आहे. 7-12 आलं लक्षात? तस एवढंच नव्हे तर मोठमोठे तीर्थक्षेत्र असेल, द्वारका असेल, काशी असेल, उज्जैन असेल, नाशिक, परळी वैद्यनाथ, सोमनाथ, असे असंख्य मोठमोठे तीर्थक्षेत्रांचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींच्या काळामध्ये झालेला आहे. म्हणजे मंदिरं जुनाट झाले ते नवीन बांधण्यात आले. ज्यांचं परिसर स्वच्छ नाही, स्वच्छतेची कामे, पाणी पुरवठा असेल, घाट असेल, नदी घाट असेल, धोबी घाट असेल, असे बरेचसे घाट, बरेचसे कामं अहिल्यादेवींच्या काळामध्ये झाले. वाटसरूंना पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल, या सर्व गोष्टी अहिल्यादेवींनी राज्यकारभाराच्या येणाऱ्या उत्पन्नामधून, राज्याच्या उत्पन्नामधून केलेली. मित्रांनो, नेहमीच अहिल्यादेवींनी पहिली प्रजा नंतर राजा ही उपाधी ठेवली. अगोदर जनतेसाठी, जनतेचा प्रॉब्लेम सॉल्व, मग राज्याचा. तर अशा धोरणांनी राज्यकारभार केला. म्हणूनच 29 वर्ष अहिल्यादेवींनी राज्यकारभार केला आणि जनतेने त्यांना सपोर्ट केला. त्यांच्या आयुष्यामध्ये इतके दुःख होते मित्रांनो. सुरुवात इथून झाली, खंडेराव होळकरांचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर 12 वर्षांनी मल्हाररावांचा होळकर झाला, सासूचा मृत्यू झाला, आपल्या जावायचाही मृत्यू त्यांनी बघितला, मुलीचाही मृत्यू बघितला, मुलाचाही बघितला. म्हणजे परिवारातील एकदम जवळच्या व्यक्तींचे मृत्यू अहिल्यादेवींनी बघितले असतील. विचार करा किती दुःख असेल. असंख्य लढाई त्यांनी जीवनामध्ये केल्या.
विचार करा किती दुःख त्या मातेच्या वाटेला आलं असेल, तरी ह्या दुःखाचा विचार न करता फक्त प्रजा हिताचा विचार करून राज्यकारभार केला. आणि आज ही पृथ्वी आणि तलाव, पृथ्वी आणि धरती जोपर्यंत आहे तोपर्यंत हे नाव अजरामर राहणार आहे. राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराणी ही उपाधी फुकट नाही आली. असो, कसा वाटला मित्रांनो तुम्हाला अहिल्यादेवीच्या जीवनावरती हा व्हिडिओ? नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुनश्च एकदा 31 मे 2024 अहिल्यादेवी जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अहिल्यादेवींच्या ह्या कार्याला माझा शत शत नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र.